लोककला अकादमीच्या या आजच्या वार्षिक समारंभाचे उद्घाटक श्री प्रसादजी ओक, जे आज माहेरी आलेले आहेत, ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर खांडगे सर, त्याचबरोबर श्री पॅडीजी, योगेशजी सोमन, त्याचबरोबर आजचे सगळे सत्कारमूर्ती खंडूराजजी गायकवाड, या विभागाचे विभाग प्रमुख माझे मित्र डॉक्टर गणेश चंदनशिवे सर, आलेले सर्व सन्माननीय पाहुणे आणि विशेष म्हणजे ज्या मान्यवरांचा सत्कार झाला ते सर्व सत्कारमूर्ती आणि या विभागाचे विद्यार्थी मित्र. या विभागामधून जे काही ज्ञानपरंपरेचा जो वारसा पुढे चालवला गेलेला आहे रिसर्चच्या माध्यमातून, या विभागामार्फत निर्मिती केलेली गेली, ज्ञाननिर्मिती केले गेलेले सर्व कोश, PhDचे प्रबंध आणि इतर सर्व मौल्यवान अशा प्रकारचे पुस्तकं याचं एक्झिबिशन या ठिकाणी ठेवलं होतं. माझ्या हस्ते इथे सत्कार केला गेला. कलाक्षेत्रामध्ये केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ज्यांनी आपलं नावलौकिक मिळवलं आहे, ज्यांनी एक मोठं योगदान या देशाला दिलेलं आहे, ही सर्व महान मंडळी आज या हॉलमध्ये उपलब्ध आहेत. त्यांच्या समवेत बसण्याचा खरं तर मलाही बहुमानच मिळाला आहे. मी सरांना म्हणालो की तुमचा बहुमान माझ्या हस्ते होणं हा माझा बहुमान आहे. एवढ्या सर्व महान व्यक्ती आपण या ठिकाणी आहात. खूप मोठं योगदान आपण सर्वांनी दिलेलं आहे. विल्यम शेक्सपियर असं म्हणतो की या जगामध्ये जर शाश्वत काही असेल तर काहीच नाही आहे, फक्त एक गोष्ट आहे आणि ते म्हणजे आर्ट्स. 18व्या शतकामध्ये युरोपमध्ये जी काही ज्ञाननिर्मिती झाली त्याच्यामधला एक इसेन्स जर त्याला पाहायला गेलं तर असं कळतं की आर्ट जे आहे ना, हीच गोष्ट केवळ आणि केवळ शाश्वत अशा प्रकारची आहे. अनेक ज्याला टाईमसुद्धा cannot control, time cannot control, time has a cruel clutches असं विल्यम शेक्सपियर म्हणतो. पण या सगळ्यांच्या पलीकडे जाणारी एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे कला. आणि कलेचे या ठिकाणी जे भोगते या विभागामध्ये आहेत आणि महाराष्ट्रामध्ये या क्षेत्रामधले सर्वात मोठी माणसं आहेत, त्या सर्वांना तुम्हाला एकत्र या ठिकाणी पाहण्याचा हा योग डॉक्टर चंदनशिवे सरांनी घडवून आणलेला आहे. सर्वजण आपण या ठिकाणी निष्णात आहात. शासनाच्या आणि जनतेच्या, शासनाच्या फाईलवर, जनतेच्या हृदयावर आपण सर्वांनी ऑलरेडी आपलं नाव कमावलेलं आहे. त्यांच्या हृदयावर आपण सिंहासनाधिष्ठ झालेला आहात. अशी सर्व मंडळी आहेत. विद्यार्थ्यांसाठी एक गोष्ट मला इथे नमूद करावीशी वाटते की ज्या क्षेत्रामध्ये आपण आहोत जो कोणता अभ्यासक्रम आपण करत आहोत तो अभ्यासक्रम करत असताना काही आयडियल्स आपल्या डोळ्यापुढे असतात, काही उद्दिष्ट, काही महान व्यक्तिमत्व आपण डोळ्यासमोर ठेवून चालत असतो. आणि अनेकदा परिस्थिती अशीही असते की ती महान व्यक्तिमत्व आपण फक्त पाहत असतो पिक्चरच्या स्वरूपामध्ये, फोटोच्या स्वरूपामध्ये, पण ही सर्व महान मंडळी आज आपल्यासमोर इथे वारंवार आपल्या विभागामध्ये येत असतात.
अवनीत हिंदवी राष्ट्र त्याचे उत्कृष्ट महावैशिष्ट्य म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणती, म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणती. सर्व देशाची महाराठी, सर्व देशाची महाराठी, नांदवी तीच माय मराठी रजी.
गिरिधारी राग येता मग बोलले भारी हो, राग येता मग बोलले भारी, फड फडा डा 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 मला नाडिले ग मला नाडिले मला नाडिले कानाने फोडिले माठ धड धडा डा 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 मला नाडिले ग मला नाडिले मला.